बातमी आहे नांदेडमधून. शनिवारपासून चालू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदी दुथडी वाहत आहे. यातच आता बाहेगाव ते अंतरगाव गोदावरी नदीवर पुलाचे काम चालू असून गोदावरी नदीचा प्रवाह एवढा प्रचंड आहे की पूल बनवणारी मशीन बळेगाव बंधाऱ्याकडे वाहत जात आहे. नांदेडमध्ये पावसाची ही घटना ताजी असतानाच एक जीवघेणा प्रकारही नांदेडमध्ये घडून आल्याचे दिसत आहे. आसना नदीने देखील विक्राळ रूप धारण केले आहे. यातच एक युवक हा विसर्ग पार करून जात असताना तो वाहत गेला आहे. पाण्याचा प्रवाह भयानक असताना देखील हा जोखीम उचलणे या युवकाला चांगलेच महागात पडले आहे. परिस्थिती भयावह असताना असे जीवघेण्या कृत्याकडे नागरिकांनी पाऊल उचलू नये. पाण्याचा विसर्ग तसेच नदीचे अक्राळ विक्राळ रूप हे आता नागरिकांना जीवघेणे ठरले आहे. या युवकाला त्याचे सोबती आवाज देत असताना देखील याने हे धोकादायक पाऊल उचलले आणि आपण पाहू शकत आहात की पाण्याच्या प्रवाहामध्ये हा युवक वाहत गेलेला आहे.